काय पाहतोय तुमच्या चेहऱ्यासमोर? सांगा, आपली पितृदेवता ठीक आहे. भरत, का नेत्रामध्ये अश्रू आहे?
दुर्दैवी कमनशिबी माझ्या कैकई मातेनं प्रभू आपल्याला वनवासात पाठविण्याकरता तेरा डाव टाकला, पण त्याचे गंभीर परिणाम मात्र अयोध्यावासियांना भोगावे लागले. प्रभू, आपल्या त्रयवर्गाच्या जाण्यानंतर राम, राम, माझा राम म्हणून पिताजींनी प्राण त्याग.
काय घडलंय? पण त्या खेळ आपली पितृदेवता आपल्याला सोडून गेली आहे.
अयोध्येचा त्याग प्रभूनं केला. आमच्या पुत्रानं अयोध्येचा त्याग केला. हा विरोध सांग तुला सारा कारणास्तव.
राम, राम या आठवणीत स्वतःचा देह त्याग केला.
या भरतीत भरताची तुमच्याजवळ प्रार्थना आहे. मी आपल्या भेटीसाठी मुद्दाम आलो याला कारण आहे. अयोध्येत जर का माझा राम नाही, अयोध्येत जर का माझा राम नाही, तर त्या भरताचा तिथं कुठलाही काम नाही.
नाही भरत, थांब.
प्रभो, सर्व केविलवाण्या नजरेनं सारी जनता आपल्या येण्याची मार्ग प्रतीक्षा करते हो.
संयमाची सारी राज प्रजा माझी मार्ग प्रतीक्षा करत असेल.
अयोध्यावासीय प्रजाजन तुमच्या छत्र छायेखाली राहण्यासाठी उत्सुक आहे.
त्यांची उत्सुकता जरी वाढली असेल तरी मी नाही येऊ शकत.
मातृ इच्छा आणि पितृवचन.
पूर्ण करण्यासाठी या 14 वर्षाचा मी वनवास भोगतोय. या वनवासातून पुन्हा मी अयोध्येच्या ठिकाणी नाही येऊ शकत.
मग प्रभू, आपल्या भरताचा स्वभाव आपल्याला माहिती आहे.
हा
जरी आम्ही नावानं आणि शरीरानं वेगळं असलो तरी आम्हा सर्व भावंडांचा आत्मा मात्र एकच आहे.
खरंय.
अर्थात जर का तुम्ही वनवासात त्रैवर्ग राहणार असाल तर 14 वर्षापर्यंत माझ्या प्रभूंची सेवा करण्यासाठी हा वनवास त्रैवर्गाचा भरतही आपल्याला स्वीकार
नाही भरत, नाही, थांब. अरे बंधू प्रेमाची आपुलकी तुझ्या नजरेत मला दिसते, पण त्याच बरोबर क्षणभर माझा विचार न करता अयोध्येतील लाख प्रजाजनांचा विचार कर. का म्हणतोय, या क्षणी आमच्या समवेत वनवास न करता पितृपक्षात राजवैभवाचा सांभाळ कर.
नाही. नाही प्रभू, प्रभू वाटेल ते झालं तरी भरत अयोध्येत पुन्हा जाणार नाही.
जा भरत म्हणतोय, जा म्हणतोय. मग जर का माझे शब्द जर का तू मान्य करत असेल तर या क्षणाला माझी तुला आज्ञा आहे, जा अयोध्येत जा.
पितृ आज्ञा आणि मातृ आज्ञेनंतर मला श्रेष्ठ आज्ञा कुणाची असेल तर माझ्या ज्येष्ठ भ्रात्याची, म्हणजे तुमची होय. तुम्ही आज्ञा मला करता की अयोध्यावासीय प्रजाजनांना न्याय शासक म्हणून कुणीतरी हवाय, तेव्हा भरत जा, अयोध्येच्या साम्राज्यात पुन्हा जा.
हा खरंच तुझी आई सांगत अयोध्येला
मी जाईन, पण अयोध्येच्या राजसिंहासनावर भरत कदापि बसणार नाही. अयोध्यावासीय जनतेला न्यायदान होणार, ते न्यायदान भरत करेल,
भरत करणार आहे.
पण मात्र जनतेला न्यायदान करत असताना राज्य गादीचा स्वीकार मी कदापि करणार नाही.
मग
प्रभू, हा अधिकार फक्त आपला आणि आपला आहे. तेव्हा मी तिथं जाऊन न्यायदान करायला हवं असेल आणि जनतेला पोरकी होण्यापासून वाचवायचं असेल तर माझी एकच विनंती आहे.
बोल, काय मी तुला सहकार्य करावं यासाठी?
पिताजी तर निवर्तले, आई अशुद्ध असल्यासारखी आहे.
हो, मग काय?
तात गेले माय गे, तात गे माय गे, भरत आता कोण काय तात गेले माय गेले भरत कोण काय मागणे एक रामा, मागणे एक रामा, आपुल्या पादुका, आपुल्या पादुका, आपुल्या पादुका, आपुल्या पादुका. जर माझ्या रामाचं तत्व जर का अयोध्येत नसेल, रामाच्या स्पर्शानं पावन झालेल्या पादुका तरी मी नेणार आणि त्या पादुका अयोध्येच्या सिंहासनावर ठेवणार आणि ज्या नित्य नेमानं तुम्हाला नमस्कार करून आपल्या या चरणांच्या पादुकांच्या आशीर्वादानं भरत न्याय शासक म्हणून न्यायदान तुम्ही येईल तोपर्यंत करणार आहे.
मग ही जर का तुझी इच्छा असेल तर या क्षणाला मी ती पूर्ण करणार आहे. म्हणून प्रजेचा विचार करून या क्षणाला माझ्या पादुका मी तुला बहाल करतोय. माझ्या पादुका मी तुला.
तात गेले माय गेले भरता कोण काय मागणे एक रामा, एक रामा, आपुल्या पादुका, आपुल्या पादुका, आपुल्या. भूमीला स्पर्श करून ह्या पादुका आपल्या चरणातून इथपर्यंत प्रवास करण्यासाठी आपल्या प्रवासात धुलीचे कण या पादुकांना चिकटले. त्या पादुका या भरताना आपल्या मस्तकावर घेतल्या आणि आता भरत निघाला अयोध्येला. प्रभो, तुमची आज्ञा मला शिरसावंद्य आहे. पण एक भ्राता सौमित्र, माझ्या आईमुळं हे तुम्हाला भोगावं लागलंय, याचा पश्चाताप झाला तरी काय करू? किती झालं तरी आई ती आईच ना. आणि यासाठी मी तुमच्याजवळ दिलगीर व्यक्त करतोय. मी आईच्या वतीनं तुमच्याजवळ क्षमा मागतोय. पण प्रभू, कधी एकदा 14 वर्ष संपतील आणि माझ्या राघवाचं दर्शन अयोध्यावासियांना होईल आणि अयोध्येचा विजयी ध्वज, विजयी पताका कधी फडकेल याकडे भरताचे लक्ष राहिले. विजयी पताका श्रीरामाची, तुमच्या जय घोषानच ती ध्वजा फडकणार. विजयी पताका श्रीरामाची झळकेल अंबरी, झळकेल अंबरी, प्रभू येतील, प्रभू येतील.
सांप्रत आपली पितृदेवता आपल्याला सोडून गेली, पण त्या या क्षणाला आम्ही तिथपर्यंत जाऊ शकत नाही आहोत, कारण वनवासी आहोत आम्ही. आणि आम्ही वनवासी असल्या कारणास्तव पुन्हा अयोध्येत जाण्याचा अधिकार आम्हाला पोचत नाहीये. म्हणून या शरयू नदीवर केशदर्पण आपण करावं आणि स्वतःच्या पित्याला आत्म्याला शांती मिळावी या सद्भावनेनं आम्ही त्यांचे अंतिम संस्कार भरताला आज्ञा केली.
प्रभू, जशी आज्ञा, जशी आज्ञा.
जेथे पाहे तेथे उभा, जेथे पाहे तेथे उभा, अवघ्या गगनाचा गाभा, अवघ्या गगनाचा गाभा, अवघ्या गगनाचा गाभा. डोळा वैसरे वैसरे, रूप साजिरे गोजिरे, जेथे पाहे.